हा व्हिडिओ पहा. शेवटी जे घडतं त्यानं लोकांची पळापळ होते, पण नवरी कुणालाच सापडत नाही. धूमधडाक्यात सुरू असलेल्या लग्नात अचानक बस काही घडेल हे बाजूला उभ्या असणाऱ्या कुणालाही वाटलं नव्हतं. नवरी सर्वांसमोर पळत सुटते, ती गायब होते. उत्तर प्रदेशातील बाराबंकी जिल्ह्यात घडलेल्या एका विचित्र घटनेनं संपूर्ण परिसर दणाणून गेला आहे. सर्व विधी सुरळीत पार पडले, पण निरोपाच्या क्षणीच नवरी अचानक भर मंडपातून तिनं पळ काढला. या अनपेक्षित प्रसंगानंतर वर आणि त्याचे कुटुंब पूर्णपणे खचून गेले. या घटनेमुळे लग्नाची वरात रिकाम्या हातानं घरी परतली आणि त्यातही आर्थिक नुकसान प्रचंड झाले. अशात आता लग्नाआधी वधूनं केलेल्या नृत्याचा व्हिडिओ आता इंटरनेटवर व्हायरल झालाय. वराचे नाव सुशील असून त्याच्या कुटुंबानं लग्नाचे सर्व खर्च भागवण्यासाठी 3 बिघा जमीन गहाण ठेवली होती. घरातील मोठ्या आशेनं आणि प्रतिष्ठेनं केलेली तयारी एका क्षणात धुळीस मिळाली. नवरी मिळाली नाहीच, पण गहाण ठेवलेली जमीन ही परत मिळण्याची खात्री उरली नाही. घटना उघड झाल्यानंतर सोशल मीडियावर वर-वधूच्या विवाह सोहळ्यातील व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर शेअर केला जातोय. वधूनं लाल लेहंगा घातला असून वराच्या खांद्यावर हात ठेवत आनंदात ती व्हिडिओ ठुमके मारताना दिसतेय. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा.